तर ज्यांना बोलायची इच्छा आहे कृपया त्यांनी डिजिटल फिजिकल हात वर करावा. मी 2 ते 3 लोकांना बोलण्याची संधी देतो. सो कोण शेअर करेल?
हा, नमस्कार साहेब.
नमस्कार.
हा, जलताराविषयी मी व्हिडिओ बघितले होते युट्यूबला.
येस.
तर जलतारा असा प्रोजेक्ट आहे की आपण साईडने नाल्या किंवा गड्डे करून आपण पावसाळ्यातलं पाणी मुरून आपल्या जमिनीचे वॉटर लेवल आहे ते वाढवू शकतो, विहिरीचं पाणी वाढू शकतो. तर
ज्ञानेश्वर, माझी विनंती आहे, प्रथम आपलं नाव, गाव, आपण कुठून जॉईन झालात ते पण सांगा.
माझं नाव ज्ञानेश्वर आंबेकर आहे. मी कामरगावमधून जॉईन झालेलो आहो. कामरगावला माझी शेती आहे इथं टाकळी बुद्रुकमध्ये.
धन्यवाद.
नमस्कार सर.
नमस्कार.
माझं नाव निखिल गजानन धोंगडे आहे आणि मी लाडेगाव इथून जॉईन झालो, कारंजा तालुका समजा. आणि मुळात जलतारा ज्यांनी आणला होता त्यांच्यासोबत सचिन सिद्धगुर आणि मी एकदा मागील महिन्यामध्ये फोन कॉलवर बोललो आम्ही. म्हणजे असंच आम्ही दोघं मित्र आहोत आणि आमचं नेहमीच गावासाठी काहीतरी वेगळं करायचं आम्हाला याच्यात आम्ही शोधात असतो. पण मुळात आपल्या जिल्ह्यामध्ये हे चालू झालं हे मला माहिती नव्हतं. मी थोडं बाहेरगावी जॉबला असतो. पण सचिन मामा जे आहेत आमचे सिद्धगुर, हे नेहमीच थोडे ऍक्टिव्ह असतात आणि त्यांनी मला सांगितलं की मनरेगा मार्फत सुद्धा निखिल जलतारा करता येतो. आणि आपल्या वाशिम जिल्ह्यातल्या जे काही आपले सीओ साहेब आहेत त्यांनी सुद्धा हा एक प्रकल्प हाती घेतलेला आहे. मुळात आमच्या गावाचा जर विचार केला सर, तर पाण्याचा काही भाग असा आहे की जिथं 100% पाणी आहे, म्हणजे 5 ते 10 फुटापासूनच पाणी लागून जाते. पण आमच्या दोघांची शेती अशी आहे की आम्ही जवळपास 30-30 40-40 फूट विहिरी केलेल्या आहेत. त्यानंतर मी बोर सुद्धा मारला आणि ते सिजनेबलच आहे सगळं आमच्या दोघांचं. आणि आमची संत्र्याची शेती आहे. म्हणून मग आम्ही एक प्रयत्न केला होता. आम्ही कॉलवर पण त्या सरांसोबत बोललो ज्यांनी जलतारा महाराष्ट्रामध्ये आणला त्या सरांसोबत, आणि त्यांनी सांगितलं की 4 बाय 6 गड्डे तुम्हाला उताराच्या लेवलला घ्यावे लागतील. आणि ही कन्सेप्ट आम्हाला खूप चांगली वाटली की तिथं शेती तुमची वाया जाणार नाही. विशेष करून शेतीतला जे काही समजा बऱ्याच प्रोजेक्टमध्ये काय होते की शेतीतली जागा वाया जाते, तिथं काही करता येत नाही किंवा शेती घेता येत नाही. पण त्यांच्यासोबत बोलल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की जलताराचे जर जेवढी शेती आहे तेवढ्या शेतीला उताराच्या भागाला जर तुम्ही समजा घेतले जलताराच्या समजा गड्डे घेतले आणि ते व्यवस्थित जर तुम्ही भरले आणि त्याचं पुनर्भरण जर केलं, रिचार्जिंग जर केलं, तर ते खूप महत्वाचं आहे. या उद्देशानं आमच्या दोघात कुतूहल निर्माण झालं की आपला जो हा ड्राय झोन आहे, समजा आमचा काही भाग जो आहे ड्राय झोन, हा जलतारानं खरंच आपल्याला चांगला करता येईल का? इव्हन शासनाची मदत तर मिळणार हा नंतरचा पार्ट होता. पण आम्ही ठरवलं होतं की आपण एक प्रायोगिक तत्वावर दोघांनी सुद्धा या उन्हाळ्यात करायचं, आमचं तसंही ठरलेलं होतं. पण मला खूप आनंद वाटतो, मला खूप आनंद वाटत आहे सर की शासनानं इतका चांगला उपक्रम हाती घेतला आणि कसं आहे, कुठली गोष्ट बिना प्रशिक्षणाची होत नाही. किती आपण म्हटलं तरी आता मी मास्टर ट्रेनर म्हणून मी पण काम करतो, पण मला पण इतकी माहिती नव्हती. पण मला खरंच वाशिम जिल्ह्यातील सगळ्या कृषी विभागातील लोक असतील किंवा मग बाकी प्रशासनातील लोक असतील, मी खरंच यांचे धन्यवाद मानू इच्छितो की नुसतं लाडेगावच नसेल तर वाशिम मधला जो काही अजून ड्राय झोन एरिया आहे तिथं जर हा प्रकल्प अजूनही चांगल्या पद्धतीनं राबवण्यात आला तर इव्हन शेतकऱ्यांचं जी पाणी पातळी शेतकऱ्यांना पाहिजे पिकांसाठी उपलब्ध होईल. आणि इथली खूप चांगली गोष्ट आहे की पावसाळ्याचंच पाणी आपल्याला मुरवायचं आहे, ते साठवण करायचं आहे. त्याबद्दल खरंच तुमचं पुन्हा एकदा धन्यवाद सर.
Thank you Nikhil. आणि आपल्यासोबत जे आपले मित्र जॉईन झालेत सचिन, आपल्या दोघांचे मनपूर्वक स्वागत आहे. म्हणजे आपण खरोखर स्वतःसाठी, आपल्या गावासाठी काहीतरी करू इच्छिता, सतत शोधामध्ये असताय. आणि सर्वात महत्वाचा जो विषय आहे पाणी, जो आपल्या प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय आहे, त्याबाबत सुद्धा आपण इंटरेस्टेड आहात आणि त्याकरता इथे जॉईन झाला, त्याबद्दल खरोखर मनपूर्वक मी आपले परत धन्यवाद व्यक्त करतो. पुढे जाण्यापूर्वी फक्त एका जणाला संधी देतो शेअर. मला कल्पना आहे की आपण ऑनलाईन द्वारा आताच भेटतोय आणि एकमेकांना पुरेसं ओळखत नसताना कधी कधी आपल्याला बोलण्याची प्रॅक्टिस नसते, तर अशा प्रकारे बोलणं अवघड जातं, विशेषतः कॅमेरा ऑन करून. हे सोपं नाहीये. परंतु लक्षात घ्यायचं आहे की ही सेशन आपल्यासाठी आहे. आपण देत असलेला वेळ सार्थकी लागण्यासाठी आपलं प्रामाणिकपणे तिथं सहभागी होणं, व्यक्त होणं आवश्यक आहे. सो वन लास्ट पर्सन, आणि त्यानंतर मग मी पुढे जातोय.
नमस्कार सर.
नमस्कार.
मी सुनील गोटे, कृषी सहाय्यक मुख्यालयांशी. सर, या जलतारेमध्ये जे माझ्या मनात संकल्पना आहे किंवा कोण्या इच्छेनं मी उतरत आहे, तर सर माझा जो काही सर्कल आहे हा खूप ड्राय आहे, म्हणजे कोरडवाहू भाग आहे, भरपूर कोरडवाहू भाग आहे. तिथं आता मनरेगामधून भरपूर लोक मेहनत घेऊन विहीर वगैरे खोदत आहेत. जर या जलतारामधून त्या विहिरीला पाण्याची जर पातळी वाढत असेल आणि <clears throat> शेतकऱ्यामध्ये, मला काल मी एका सरपंचांना बोललो, आपण जी संकल्पना सुद्धा सुचवली की स्पर्धेची, तर मी सहज काल आपला जो माहिती घेण्यासाठी सरपंचांना फोन केला होता, त्यावेळेस सर म्हणजे निश्चितच आपण या जलताराच्या मध्ये मनापासून पूर्ण गाव म्हणजे लवकरात लवकर आमची कार्यशाळा सुद्धा तिथं आयोजित होईल, या आवडीने उतरतील आणि आपल्या कोण कर्मचारी यांना त्यांना जर शेतकऱ्यांचं भलं होत असेल एकूण एकाच्या समितीनं, तर खूप त्यांनी आनंद राहील आणि निश्चितच ही योजना शेतकऱ्याला फायद्याची ठरेल सर.
ग्रेट. पुढे जाण्यापूर्वी मी स्लाइडवर काही प्रश्न शेअर करतो, ते आपण वाचू शकता. ही अशी स्लाइड मी या ठिकाणी आणलेली आहे. शेतकरी क्रमांक 1, शेतकरी क्रमांक 2, शेतकरी क्रमांक 3. त्या शेतकऱ्यासमोर काही पीक आहे.
सोयाबीनवाला शेतकरी आहे, दुसरा हळद, गहू, भुईमुग, बागायती, कपासी, तूर, सीताफळवाला शेतकरी आहे, तिसरा संत्रा, मोसंबी, लिंबू, डाळिंब, द्राक्ष, केळी, पपईवाला शेतकरी. आणि खाली एक प्रश्न दिलाय, यापैकी कोणता शेतकरी श्रीमंत आणि प्रगतशील असेल? तर कोणता असेल? मी एका जणाकडून उत्तर ऐकतो. हात वर करायचा आहे आणि मी त्यांना शेअर करण्याची संधी देतो. येस अमोल, यापैकी कोणता शेतकरी श्रीमंत किंवा प्रगतशील असेल?
ज्याच्याकडे पाण्याची व्यवस्था असेल तोच मला वाटतं आज श्रीमंत शेतकरी आहे.
राईट. म्हणजे या तीन पैकी कोणता श्रीमंत असेल?
निश्चितच संत्रा, लिंबू, डाळिंब, द्राक्ष म्हणजे एक कॅश क्रॉप आहे तो शेतकरी.
राईट, येस. म्हणजे अमोल, असं आपणच सांगितलं की यामधला तिसरा शेतकरी निश्चितच श्रीमंत असेल. आणि परत आपण सांगितलंय की पाण्याची व्यवस्था असेल तर हे शेतकरी हे पीक घेत आहेत.
पाणी.
म्हणजे मी जर असा प्रश्न विचारला एखाद्याला की मग हे शेतकरी जर श्रीमंत होऊ शकतात, संत्रा, मोसंबी, लिंबू, डाळिंब वाले, मग आपण सोयाबीन का घेतोय, आपण संत्रा का घेत नाही, असा जर मी प्रश्न अमोल आपल्याला विचारला तर आपण काय सांगाल?
ज्याच्याकडे म्हणजे पाण्याची व्यवस्था नसल्यामुळे कुणी त्याकडे वळलं नसेल कदाचित. एक म्हणजे चान्सेस आहे की आपल्याला पाण्याची व्यवस्था नाही किंवा आपल्याला ती म्हणजे एक आपली मायनस पॉईंट असू शकते, त्याच्यामुळे आपण तिकडे वळले नाही.
राईट. म्हणजे आपल्याला कळलं की तिसऱ्या नंबरचा शेतकरी हा श्रीमंत आहे, परंतु तिसरीकडे जायचं असेल तर आपल्याला पाणी पाहिजे.
पाणी. पाणी
पाणी नसेल तर तुमची किती इच्छा असली तरी तुम्ही संत्रा लिंबू घेऊ शकता
नाही.
म्हणजे तो मार्ग आपल्यासाठी नाहीये.
हम्म.
राईट. आता मला सांगा, ज्या शेतकऱ्यांकडे संत्रा लिंबू असं काही आहे तर हे शेतकरी श्रीमंत असतात.
हो.
आधीच्या काळी आपली सर्व अर्थव्यवस्था शेतीवर आधारित होती.
बरोबर.
म्हणजे आपल्याला दिसेल काही शेतकरी 50 एकरावाले आहेत, 40 एकरावाले आहेत, त्यांच्याकडे पाणी पण आहे. आणि जे आधीच्या काळी फक्त शेतीचं साम्राज्य होतं ते शेतकरी काय होत गेले की ज्यांच्याकडे पाणी आहे ते आणखीन श्रीमंत होत गेले, बरोबर?
बरोबर.
आणि ज्या शेतकऱ्यांकडे पाणी नव्हतं ते
त्याच तिथे स्टॉप राहिले.
स्टॉप राहिले. आता मला सांगा की ज्या शेतकऱ्यांना पाणी लागलं की त्यांच्या नशिबाचा पार्ट होता,
हो.
बरोबर? म्हणजे कोणाच्या जमिनीत कधी पाणी लागावं आपण ठरवू शकतो का?
बरोबर. नाही.
नाही. आता काही लोकांना योगायोगानं पाणी लागलं जमिनीत, परंतु जमिनीमध्ये जे पाणी मुरत आहे, समजा अमोल तुमच्या शेताला पाणी लागलं आणि तुमच्या जमिनीला जे पाणी आहे ते पाणी तुमच्या शेतातलंच असतं का बाहेरून येत असतं?
हो.
नाही, बाहेरून जे वेगवेगळ्या ठिकाणून म्हणजे आपल्याला माहीतच नसते ते कुठून येत आहे, कोणता त्याचा मार्ग आहे, ते आपल्याला कदाचित म्हणजे बहुतांशी आपल्याला त्याला आपण माहितीच नसेल.
येस, म्हणजे येस, म्हणजे असं होऊ शकतं की हे पाणी कदाचित तुमच्या आजूबाजूला जो शेतकरी आहे त्याच्या शेतामध्ये मुरतं आणि तुमच्या विहिरीला येतं. तो तुम्हाला पाणी देत राहतोय आणि तुम्हाला पाणी मिळत राहतं, त्या भरवशावर तुम्ही मोठे शेतकरी होत गेला. बरोबर?
बरोबर.
असं म्हणता येईल?
बरोबर.
राईट. मी पुढे याबद्दल आणखीन बोलणार आहे. मी पुढच्या स्लाइडवर जातोय. बघा, जसं अमोल यांनी सांगितलंय की हे पाण्याच्या भरवशावर आपण पिकं घेतोय, म्हणजे वेगवेगळ्या पिकाच्या पाण्याची गरज वेगळी आहे. <clears throat> सोयाबीनला 35 लाख लिटर पाणी पाहिजे, हळदीला 50 लाख लिटर पाणी पाहिजे, संत्रा मोसंबी असेल तर त्याला 150 लाख लिटर पाणी पाहिजे, द्राक्ष केळी असेल तर त्याला आणखीन पाणी पाहिजे, केळीला 250 लाख लिटर पाणी पाहिजे. आता आपण जर असं ठरवलं की 1 हेक्टर वाला एक शेतकरी आहे आणि त्या 1 हेक्टर मध्ये त्याला संत्रा घ्यायचा आहे, थोडा हळद घ्यायची आहे आणि सोयाबीन घ्यायचं आहे, अशी 3 पिकं अर्धे अर्धे जर त्यानं घेतो म्हटलं एका हेक्टर मध्ये, तर त्याला पाणी किती लागेल या कॅल्क्युलेशन नुसार, तर संत्र्याला 150 लाख लिटर, 50 लाख लिटर हळदीला आणि 35 लाख लिटर सोयाबीनला, असं तिघाची बेरीज केली आणि त्याला जर भागीला 3 केले तर आपल्याला दिसेल 78 लाख लिटर पाणी लागतं. म्हणजे एका हेक्टर मध्ये जर हे 3 पिकं घेतो म्हटलं आपण वेगवेगळ्या सारख्या सारख्या पार्ट मध्ये, तर 78 lakh litre on an average पाणी लागतं. अमोल, हे एवढं क्लिअर झालंय?
येस सर, बरोबर आहे.
येस निखिल सर, हे वार्षिक आहे, हे कदाचित काही लोकांना कळणार नाही, तर मी म्हणतोय न कळता एक जस्ट आपण उदाहरण बघतोय असं म्हणून आपण समोर जाऊ. काही प्रश्न असतील तर लिहून ठेवा, मी हे समजण्यासाठी आपल्या समोर मांडतोय. सो हे शास्त्रज्ञांनी काढलंय की एवढं पाणी लागतं तुमच्या जमिनीनुसार, तुमच्या परिस्थितीनुसार, फील्ड परिस्थितीनुसार हे वेगवेगळं पण राहू शकतं. परंतु 78 लाख लिटर जर पाणी आपल्याजवळ हक्काचं असेल तर ही 3 पिकं आपण एका हेक्टरमध्ये घेऊ शकतो. एका एकरावर संत्रा घेऊ शकतोय, एखाद्या एकरावर आपण हळद घेऊ शकतोय, किंवा अर्ध्या एकरावर हळद घेऊ शकतोय, एखाद्या एकरावर सोयाबीन घेऊ शकतोय. अशा प्रकारे आपण व्यवस्था निर्माण करू शकतो. आता आपण बघू की त्या पुढे जाऊ. आता आपल्याला दिसेल वाशिम जिल्ह्यामध्ये मग पाणी किती उपलब्ध आहे, निसर्ग किती आपल्याला पाणी देतोय. तर आपल्याला दिसतंय आपल्या जिल्ह्यातला रिसोड तालुका जिथं 872 मिलीमीटर पाऊस पडतोय, वाशिम तालुका जिथं 966 मिलीमीटर पाऊस पडतोय.
म्हणजे आपण कॅल्क्युलेशन करण्यासाठी असं जर गृहीत पकडलं की ऑन अन ॲव्हरेज 900 मिलीमीटर पाऊस पडतो, म्हणजे एका हेक्टरवर किती पाऊस पडतो, तर 100 मीटर गुणिला 100 मीटर गुणिला 0.90, म्हणजे आपल्या लक्षात येईल 9000 घन मीटर पाऊस आपल्या जमिनीवर पडतो एका वर्षामध्ये, एका पावसाळ्यामध्ये. म्हणजे त्याला लिटरमध्ये कन्वर्ट करतो म्हटलं तर 90 लाख लिटर पाणी आपल्याला एका हेक्टरवर पडतं. आपल्याला मात्र आवश्यकता मग आपण पाहिली होती की 3 पिकं वेगवेगळ्या प्रमाणात घेतोय तर 78 लाख लिटरच पाहिजे. परंतु आपल्याला हे पण माहिती आहे की हे सर्व जे पाणी पडतं सर्व शेतामध्ये काही मुरत नाही, विहिरीमध्ये काही जात नाही, यामधलं पाणी वाहून जातं. सो मी आणखीन एका जणाला प्रश्न विचारतोय, आपल्या शेतामध्ये पडलेलं पाणी म्हणजे तुमच्या शेतामध्ये पडलेलं पाणी, तर त्यापैकी किती टक्के पाणी वाहून जात असेल, कोण सांगेल?
जवळपास 80%.
बरोबर आहे, thank you. Nilesh sir, किती वाहून जात असेल? सुनील साबळे म्हणतायत 70%, राईट. 80% सांगितलं ते पण उत्तर बरोबर आहे. 70% सांगितलं ते पण उत्तर बरोबर आहे. आपल्या मनामध्ये काही आणखीन उत्तर असेल तर मी म्हणणार ते पण बरोबर आहे. हे उत्तर याकरता बरोबर आहे की हे पाणी वाहून जातं हे डिपेंड आहे तुमच्या जमिनीच्या उतारावर. तुमची जास्त जमिनीचा उतार असेल तर जास्त वाहून जातं, तुमची जमीन सुपीक असेल तर कमी वाहून जातं, तुमची जमीन चिबड झालेली असेल तर हे जास्त वाहून जातं. सो हे आपल्या जमिनीनुसार बदलतं, भौगोलिक परिस्थितीनुसार वेगवेगळं राहू शकतं. परंतु आपण समजण्यासाठी जस्ट एक कॅल्क्युलेशन करण्यासाठी आपण काही गोष्टी इथं कन्सिडर करून जाऊ. आपण असं म्हणू की 50% पाणी वाहून जातं, म्हणजे किती पाणी वाहून जातं? जर 90 लाख लिटर पाणी जर तुमच्या जमिनीवर पडत असेल तर 50% म्हणजे 45 लाख लिटर पाणी तुमच्या एका हेक्टर मधून वाहून जातं. अमोल, क्लिअर इथपर्यंत? शो मी थंब. सगळ्यांनी थंब दाखवा. जे व्हिडिओ चालू आहेत कृपया त्यांनी थंब दाखवा, नाहीत व्हिडिओ त्यांनी व्हिडिओ चालू करा,
बरोबर.
म्हणजे मला कळेल मी तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. आता माझा पुढचा प्रश्न आहे, तुमच्या शेतातून जेव्हा हे पाणी वाहून जातं, फक्त पाणीच वाहून जातं का आणखीन काही वाहून जातं पाण्यासोबत? कोण सांगेल?
माती माती वाहून जाते सर मोठ्या प्रमाणात पाण्यासोबत.
बरोबर, बरोबर, माती वाहून जाते. आणखीन काय वाहून जाते? सुपीक माती वाहून जाते असं पण सांगतायत. येस, आपण चार्ट पण करू शकता. सुपीक माती सांगितली,
खतं वगैरे वाहून जातात आपल्या शेतामध्ये.
अन्नद्रव्य वाहून जातात.
अन्नद्रव्य वाहून जातात, खतं वाहून जातात, राईट.
वरचा थराचा गाळ वाहून जातोय, पोषक द्रव्य वाहून जातात, बरोबर आहे. मला चार्ट वाचतोय मी, तुम्ही चार्ट करू शकता. म्हणजे आपल्याला दिसेल की आपण जे शेअर करताय ते बरोबर आहे. आपल्या जमिनीमधून जेव्हा पाणी वाहून जातं तर त्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्या शेतामधलं शेणखत वाहून जातं. म्हणजे कदाचित आपण असं म्हणाल की मी कुठे शेणखत माझ्या शेताला टाकतोय, मी कुठे कंपोस्ट खत माझ्या शेताला टाकतोय. परंतु एक लक्षात घ्या, इथं पवन भाऊ मिश्रा जॉईन आहे, जे नैसर्गिक शेती करतायत, म्हणजे शेताला बाहेरून काहीही टाकत नाही. पण त्यांचा अनुभव असा आहे किंवा आपल्या सगळ्यांचा अनुभव असा आहे किंवा आपण एखाद्या जंगलामध्ये बघू शकतोय ना, जंगलातील एखाद्या झाडाला ज्याला बद्दल लिंबोळ्या आल्या त्याला कोण अन्नद्रव्य टाकतं? तर 90 लाख लिटर पाणी आपल्याला एका हेक्टरवर पडतं. आपल्याला मात्र आवश्यकता मग आपण पाहिली होती की 3 पिकं वेगवेगळ्या प्रमाणात घेतोय तर 78 लाख लिटरच पाहिजे. परंतु आपल्याला हे पण माहिती आहे की हे सर्व जे पाणी पडतं सर्व शेतामध्ये काही मुरत नाही, विहिरीमध्ये काही जात नाही, यामधलं पाणी वाहून जातं. सो मी आणखीन एका जणाला प्रश्न विचारतोय, आपल्या शेतामध्ये पडलेलं पाणी म्हणजे तुमच्या शेतामध्ये पडलेलं पाणी, तर त्यापैकी किती टक्के पाणी वाहून जात असेल, कोण सांगेल?
जवळपास 80%.
बरोबर आहे, thank you. Sunil Sable म्हणतायत 70%, राईट. 80% सांगितलं ते पण उत्तर बरोबर आहे. 70% सांगितलं ते पण उत्तर बरोबर आहे. आपल्या मनामध्ये काही आणखीन उत्तर असेल तर मी म्हणणार ते पण बरोबर आहे. हे उत्तर याकरता बरोबर आहे की हे पाणी वाहून जातं हे डिपेंड आहे तुमच्या जमिनीच्या उतारावर. तुमची जास्त जमिनीचा उतार असेल तर जास्त वाहून जातं, तुमची जमीन सुपीक असेल तर कमी वाहून जातं, तुमची जमीन चिबड झालेली असेल तर हे जास्त वाहून जातं. सो हे आपल्या जमिनीनुसार बदलतं, भौगोलिक परिस्थितीनुसार वेगवेगळं राहू शकतं. परंतु आपण समजण्यासाठी, जस्ट एक कॅल्क्युलेशन करण्यासाठी आपण काही गोष्टी इथं कन्सिडर करून जाऊ. आपण असं म्हणू की 50% पाणी वाहून जातं. म्हणजे किती पाणी वाहून जातं? जर 90 लाख लिटर पाणी जर तुमच्या जमिनीवर पडत असेल तर 50% म्हणजे 45 लाख लिटर पाणी तुमच्या एका हेक्टर मधून वाहून जातं. अमोल, क्लिअर इथपर्यंत? शो मी थंब. सगळ्यांनी थंब दाखवा. जे व्हिडिओ चालू आहेत कृपया त्यांनी थंब दाखवा, नाहीच व्हिडिओ त्यांनी व्हिडिओ चालू करा,
बरोबर.
म्हणजे मला कळेल मी तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. आता माझा पुढचा प्रश्न आहे, तुमच्या शेतातून जेव्हा हे पाणी वाहून जातं, फक्त पाणीच वाहून जातं का आणखीन काही वाहून जातं पाण्यासोबत? कोण सांगेल?
माती माती वाहून जाते सर मोठ्या प्रमाणात पाण्यासोबत.
बरोबर, बरोबर, माती वाहून जाते. आणखीन काय वाहून जाते? सुपीक माती वाहून जाते असं पण सांगतायत. येस, आपण चार्ट पण करू शकता. सुपीक माती सांगितली,
खतं वगैरे वाहून जातात आपल्या शेतामध्ये.
अन्नद्रव्य वाहून जातात.
अन्नद्रव्य वाहून जातात, खतं वाहून जातात, राईट.
वरचा थराचा गाळ वाहून जातोय, पोषक द्रव्य वाहून जातात, बरोबर आहे. मला चॅट वाचतोय मी, तुम्ही चॅट करू शकता. म्हणजे आपल्याला दिसेल की आपण जे शेअर करताय ते बरोबर आहे. आपल्या जमिनीमधून जेव्हा पाणी वाहून जातं तर त्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्या शेतामधलं शेणखत वाहून जातं. म्हणजे कदाचित आपण असं म्हणाल की मी कुठे शेणखत माझ्या शेताला टाकतोय, मी कुठे कंपोस्ट खत माझ्या शेताला टाकतोय. परंतु एक लक्षात घ्या की पवन भाऊ मिश्रा जॉईन आहेत, जे नैसर्गिक शेती करतायत, म्हणजे शेताला बाहेरून काहीही टाकत नाही. पण त्यांचा अनुभव असा आहे किंवा आपल्या सगळ्यांचा अनुभव असा आहे किंवा आपण एखाद्या जंगलामध्ये बघू शकतोय ना, जंगलातील एखाद्या झाडाला ज्याला बदबद लिंबोळ्या आल्या त्याला कोण अन्नद्रव्य टाकतं? तर कोणीच नाही. परंतु निसर्ग त्याची स्वतःच तिथं अन्नद्रव्य निर्मिती करते, तिथं सेंद्रिय खत निर्माण करतं, कंपोस्ट खत निर्माण करतं. म्हणजे आपण आपल्या शेताला काहीही टाकत नसाल तरी आपल्या शेतामध्ये जे जीवजंतू आहेत, कचरा पडतोय, तिथं खत निर्माण होत असतं. परंतु ते खत या पाण्यासोबत वाहून जात. आता हे किती पाणी किती जात असेल तर यासाठी मी एक प्रयोग केला, आपण सुद्धा तो प्रयोग करून बघू शकता. मी काय केलं, जे पावसाळ्यामध्ये शेतामधून आपल्या पाणी वाहून जातं, ज्यामध्ये माती आहे, कर्ब आहे किंवा इतर सेंद्रिय पदार्थ आहेत, जे गढूळ स्वरूपात आपल्या शेतातून पाणी वाहून जातं, ते मी 1 लिटर पाणी गोळा केलं. आपण सुद्धा 1 लिटर पाणी गोळा करू शकता आणि त्या पाण्याची वाफ होऊ दिली. मला असं जाणवलं की त्या 1 लिटर पाण्यामध्ये जवळपास 5 ग्रॅम माती भेटली मला. माती म्हटल्यापेक्षा खत. सचिन भाऊ बरोबर आहे? मी जे उत्तर सांगतोय ते पटतंय? येस, होय म्हणतात. Thank you. तुम्ही डिजिटली फिजिकली थंब दाखवून जरी म्हटलं तरी मला ते माझ्यापर्यंत पोहोचतं, म्हणजे मी तुमच्यापर्यंत पोहोचत आहे हे मला. सो मला 5 ग्रॅम माती भेटली. मग मी ते 45 लाख लिटर गुणिला 5 ग्रॅम केलं. आता ते ग्रॅम मधचं आपल्याला किलोमध्ये कन्वर्ट करायचं म्हणून भागीला 1000 केलं, त्यानंतर त्याला भागीला 100 केलं, म्हणजे ते क्विंटल मध्ये काढलं आणि मला आलं ते 225 क्विंटल, म्हणजे जवळपास 3.5 ट्रॉली. म्हणजे एक ट्रॉली खताचा भाव जर बघितला, आज आपल्याला सोन्यासारखा आपण खताला भाव आहे असं आपण म्हणतोय, ते सोन्यासारखं खत जे शेतामध्ये आपण पकडवतोय ते मात्र मला दिसलं की 3.5 ट्रॉली म्हणजे 7 ते 10 हजाराचं खत तुमच्या शेतामधून दरवर्षी वाहून जातं. तुम्ही ते द्या किंवा नका देऊ, निसर्ग तेवढं खत तयार करत असतो. इथपर्यंत.